नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज आपण त्रेतायुगामधली रामसीतांची कथा ऐकणार आहोत. वाल्मिकी रामायण हे रामकथेसाठी मूलस्रोत मानलं जातं. त्या वाल्मिकी रामायण आणि तुलसीराम रचित रामचरितमानस हे दोन ग्रंथ म्हणजे भक्तिगंगेमध्ये विहार करण्यासाठी आपल्याला उपलब्ध असलेली साधनच आहेत. आजची कथा जी आहे ती श्रीराम सीता लक्ष्मणासह वनवासात विहार करत असतानाची आहे. श्रीराम वनवासात तर निघाले. कैकेयींनी त्यांना सांगितलं होतं, तापस वेश धारण करून वनवासात जायचं आहे. रामांनी ती आज्ञा शिरोधार्य मानली होती. राजवस्त्र, अलंकार या सगळ्यांचा त्याग केला, तापसी वेश धारण केला, जटाजूट बांधले आणि तापसी वेशामध्ये श्रीराम वनवासात निघालेत. पण सीतामाईला मात्र तापसी वेशात जायला नको असं राजांनी कैकेयीला विनंतीपूर्वक सांगितलं आणि सीतेला अनुज्ञा मिळाली.
श्रीराम वनवासात जाताना जरी तापसी वेशात गेले होते तरी त्यांनी आपलं कोदंड धनुष्य ते मात्र जवळ ठेवलं होतं. एक दिवस अत्री ऋषींच्या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर विहार करत असताना एक राक्षस अचानक झाडावरून उडी मारून आला आणि त्यांनी राम आणि लक्ष्मण यांच्यामधून संरक्षित असलेल्या सीतेला उचलून नेण्याचा प्रयत्न केला. उचलून घेऊन निघाला. श्रीराम आणि लक्ष्मण त्याचा पाठलाग करायला लागले. त्या राक्षसाचं नाव विराध. त्या राक्षसाला श्रीरामांनी धनुष्यबाणाने मारायचा प्रयत्न केला, त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला. अखेर दोघांनीही त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर सीतामाई तर मुक्त झाली. थरथर कापत होती बिचारी. अचानक आलेलं संकट ना. श्रीरामांनी त्या विराधाला पकडल्यानंतर दोघांनी मिळून अनेक उपायांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण विराधाला काही मरण येईना. तेव्हा श्रीरामांच्या लक्षात आलं. श्रीरामांनी लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा, तू जमिनीमध्ये एक चर म्हणजे खंदक, थोडा छोटासा खड्डा तयार कर. आणि श्रीरामांनी त्या विराधाला आडवं पाडून त्याच्या मानगुटीवर पाय रोवला आणि त्या खड्ड्यामध्ये त्याला जिवंत ढकलून दिलं आणि त्याचा मृत्यू तशा प्रकारे होणार हे श्रीरामांच्या लक्षात आलं आणि त्या प्रकारे त्या विराधाचा अंत ओढवला. आजच्या काळाशी ही कथा कशी चपखल बसतीये बघा. सहजपणे निष्पाप अशी ही सीतामाई रामचंद्र आणि लक्ष्मणाच्या भरवशावर प्रवास करते आहे. काहीही कारण नसताना, कुणीही खोड काढलेली नसताना या विराध राक्षसांनी सीतामाईचा ग्रास करण्याचा प्रयत्न केलाय, अपहरण करण्याचा प्रयत्न केलाय. आणि सीतामाई अशा वेळी अचानक आलेल्या संकटामुळे काय करावं ते तिला उलगडलं नाहीये. पण श्रीरामांनी मात्र पुढचा मागचा विचार न करता कसं एखाद्या व्यक्तीला ठार मारायचं, ठार मारणं उचित आहे का वगैरे वगैरे तत्वचिंतनात न अडकता जे करणं आवश्यक आहे, स्त्रीचं रक्षण हे तर सामर्थ्यवान पुरुषाचं आवश्यक ध्येयच असायला हवं ना. आणि आपल्या समोर जर एखाद्या निरपराध निष्पाप स्त्रीवर अत्याचार होत असेल तर प्राणांतिक प्रयत्नांनी त्या स्त्रीचं रक्षण करायलाच हवं. श्रीरामांनी तेच केलं. त्रेतायुगात श्रीरामांना अशा प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागलेलं आहे. युग बदललं म्हणून संकट बदलत नाहीयेत, परिस्थिती बदलत नाही, तेव्हाही अधर्मी अशाच प्रकारे धर्म न्यायाने वागणाऱ्या व्यक्तींना त्रास देत होते. युग बदललं तरीही फरक पडलेला नाही. द्वापार युगामध्येही हे आपल्याला अनेक कथांद्वारे सामोरं आलेलं आहे. अगदी द्रौपदीच्या बाबतीतलीच कथा आहे ना माहीत. मग कलियुगामध्ये तरी प्रत्यवाय कसा असेल? कलियुग हे प्रलयाच्या दिशेने जाणारं अंतिम युग आहे चार युगांमधलं. मग कलियुगामध्ये तर अशा अत्याचारांचा कळस होणारच. मग अशा वेळी केवळ श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या सान्निध्यात होते म्हणून सीतामाईचं रक्षण श्रीराम करू शकले. पण श्रीराम ही व्यक्ती कलियुगामध्ये अवतीर्ण व्हायला हवी असं मुळीच नाहीये. श्रीराम आपल्यापैकी प्रत्येकामध्ये आहेत. आपलं रक्षण करायला आपण स्वयंसिद्ध असणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण धैर्याने एखाद्या अशा संकटाला सामोरं जातो तेव्हा विनाकारण त्रास देणारी व्यक्ती निश्चितपणे गर्भगळीत होते. दोन्हीपैकी जे कोण घाबरेल त्याला दुसरा वरचढ ठरून निश्चितपणे पराजित करू शकतो. मग वरचढ कुणी ठरायचं, श्रेष्ठ कुणी ठरायचं, हा निर्णय ज्याच्यावर हल्ला झालेला आहे, ज्याच्यावर संकट ओढवलेलं आहे त्यांच्यापैकीच एकाने करायचा असतो ना. मग कलियुगामध्ये असंच आपण देखील स्वयंसिद्ध व्हायला हवं. तेच तर अशा या छोट्या छोट्या कथांमधून आपल्याला सामोरं येतं. रामकथांमध्ये आणखी पण एक छान कथा आहे, हं, वेगळीच कथा आहे. श्रीरामांच्या जवळ कायम कोदंड धनुष्य आहे. त्याचा त्याग त्यांनी वनवासात सुद्धा केलेला नाही. आत्ताच्या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ते लक्षात घेतलंच आहे. एक दिवस हा विराधाचा प्रसंग घडून गेल्यानंतर पुढे प्रवास सुरू झालाय. वाटेत शरभंग ऋषींशी गाठभेट झालेली आहे. त्यांची इच्छापूर्ती श्रीरामांनी केलेली आहे. आणि मग पुढे प्रवासामध्ये एक दिवस सहज कुटीच्या बाहेर श्रीराम आणि सीता बोलत बसलेले आहेत. सीतामाई विचारतीये श्रीरामांना, कैकेयी मातेने तुम्हाला तापसी वेश धारण करून वनवास स्वीकारावा असं सांगितलेलं असताना, अशी आज्ञा केलेली असताना आपण कोदंडधारी बनून का बरं बाहेर पडलात? धनुष्य सांगाती ठेवणं हे कोणत्या तापस व्यक्तीला शोभून दिसतं? तपस्वी व्यक्तीकडे शस्त्र असणं हे धर्माविरुद्धच आहे ना? मग आपण का बरं कोदंडधारी आहात? सीतेने प्रश्न विचारल्यावर श्रीरामांनी वेगवेगळ्या प्रकारांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला, पण सीतामाईला काही आज ते पटत नव्हतंच. तिला मान्यच नव्हतं की श्रीरामांनी कोदंडधारी बनून वनवासात येणं, कैकेयी मातेच्या आज्ञेचं त्यांनी उल्लंघन केलंय असंच सीतामाईला वाटत होतं. आणि हे का असं असायला हवं? त्याच्या उदाहरणादाखल सीतामाईंनी एक कथा सांगून दिली आहे आणि ती कथा ऐकल्यावर श्रीरामांनी पुढे काय केलंय तेही आपल्याला समजून घ्यायचंच आहे. सीतामाईंनी एक छोटीशी कथा सांगून दिली. तिने जी ऐकली होती ती ही कथा. सीतामाई म्हणाली, एक ऋषी तपाचरण करत होते. तप आचरणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. व्रत नियमितपणे करण्यासाठी संकल्पित होणं आणि सातत्याने ध्यास घेऊन त्यानुसार आचरण ठेवणं याला तपाचरण म्हणतात. त्या ऋषींनी व्रत केलं, संकल्प केला अहिंसेचा, आणि म्हणून अहिंसेचा संकल्प केल्यावर कोणत्याही शस्त्राला स्पर्श नाही हे निश्चितच आहे. आणि म्हणून कोणत्याही शस्त्राला ते ऋषी कितीही मोठं संकट ओढवलं तरीही स्पर्श करत नसत. इतकं निर्भय त्यांनी स्वतःला अंतरंगातूनच बनवलं होतं. त्यांची तपस्या इतकी कठोर होती की कितीही वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावरती आघात परीक्षेसाठी म्हणून होऊन सुद्धा आपल्या अहिंसेच्या व्रताचा भंग त्यांनी होऊ दिला नव्हता. अखेर जो सर्व सामर्थ्यवान आहे त्याला वाटायला लागलं की अरे, मी तर शस्त्र सामर्थ्यामुळे आज जगावर अधिपती म्हणून राज्य करतोय, इंद्र आहे मी, आणि ह्या ऋषींनी जर का अशा प्रकारे अहिंसा व्रत सर्वश्रेष्ठ दाखवलं, सिद्ध केलं, तर शस्त्राची महतीच काय उरेल? शस्त्राचं बळ आवश्यक आहे हे प्रमाणित कसं होईल? तेव्हा काहीतरी उपाय शोधला पाहिजे. आणि मग इंद्राने, इंद्र म्हणजे प्रतिनिधी, इंद्राने काय केलं? सैनिक बनून ह्या ऋषींजवळ आले.
सैनिकाजवळ साधारण शस्त्र असतंच, तसं या सैनिकाजवळ तलवार होती. ऋषींजवळ आल्यावर त्या सैनिका, ही कथा सीतामाई श्रीरामांना सांगते हां. सैनिकांनी ऋषींजवळ आल्यावर आपल्या जवळची तलवार त्यांना देऊन म्हटलं, मी जरा स्नान वगैरे करून येतो, आपण ही तलवार तोवर सांभाळाल का? ऋषींनी सांगून दिलं की मी तर शस्त्राला स्पर्श नाही करणार, मी अहिंसा व्रताचा धारक आहे, त्यासाठी माझी तपस्या आहे. सैनिक म्हणाला, ठीक आहे, आपण तलवारीला स्पर्श नका करू, मी इथेच ठेवून जातो, आपण फक्त लक्ष ठेवा, मी माझं आवरतो आणि परत येतो आणि तलवार घेऊन जाईन. ऋषींनी क्षणभर विचार केला आणि मग त्यांना वाटलं, ठीक आहे, राही नका शेजारी तलवार, काय बिघडलंय, आपण तर आपल्या व्रतानुसार त्याला स्पर्श करायचा नाही. ठीक आहे म्हणाले ऋषी आणि सैनिक त्या ठिकाणी तलवार ठेवून स्नानासाठी म्हणून निघून गेला. बराच वेळ लोटला, सैनिक काही परत येईना. ऋषींना आता भूक लागली, कंदमुळं फळांचा आहार घ्यायचा तर तलवार कुठे ठेवावी, कारण त्या सैनिकांनी जबाबदारी दिली होती आणि ऋषींनी ती स्वीकारली होती. ऋषीला कळेना की काय करावं. मग ऋषींनी थोडा वेळ विचार केला. बघा हा कथा आजच्या कलियुगात सुद्धा कशी लागू पडणारी आहे, सीतामाईंनी श्रीरामांना सांगितली. मग ऋषींनी विचार केला की आपण स्पर्श करणार नाही शस्त्राला असं म्हटलंय, पण वल्कलात ती गुंडाळून घेतली तर, कारण अशी इथे ठेवून तर जाणं नाही बरोबर, आपण ते दायित्व स्वीकारलेलं आहे सांभाळण्याचं. म्हणून ऋषींनी वल्कलामध्ये ती तलवार गुंडाळली आणि आपल्यासोबत घेऊन गेले. आहार पूर्ण केला, परत आले, स्थानापन्न झाले, तलवार बाजूला पुन्हा ठेवून दिली, स्पर्श नाही केला, वल्कलांमध्ये गुंडाळलेली ठेवली. तरीही सैनिक येईना. तो दिवस सरला, आणखी काही दिवस सरले, सैनिक येतोय कुठे, तलवार मात्र तिथेच. आता ऋषींच्या विचारात यायला लागलं, काय करावं, तलवार तर सांभाळली पाहिजे, आपण शब्द देऊन बसलोय. मग रोज कुठेही प्रवास करायचा झाला तर ती तलवार ठेवायची कुठे? हळूहळू ते ऋषी तलवार स्वतःजवळ कुठे ठेवून गेलो आणि नेमका वाटेत तो सैनिक भेटला आणि तलवार द्या म्हणाला तर, म्हणून ऋषी ती तलवार स्वतःजवळच वल्कलात गुंडाळून ठेवायला लागले. आणखी काही दिवस गेले, सैनिक काही माघारी आला नाही. एक दिवस फिरता फिरता ऋषींना आता त्या तलवारीच्या सान्निध्याने आणखी उत्सुकता जागृत झाली होती. त्यांनी झाडाच्या फांदीवर ती तलवार आपटून पाहिली. फांदी काटकन मोडून पडली. ऋषींना नवल वाटलं.
त्याच्या पुढे जाऊन मग एक दिवस बघा हा कसा बदल सान्निध्यामुळे होत चाललाय. सान्निध्य लाभलंय तलवारीचं. आणखी एक दिवस पुढे जाऊन ससा दिसला. ऋषींना वाटलं त्या सशावरती ह्या तलवारीचा काही परिणाम होईल का? तलवार फेकून दिली ऋषींनी, कारण तलवार कशी चालवावी वगैरे कुठे काय त्यांचा संबंधच नव्हता ना, अहिंसेचं व्रत. त्यांनी ती तलवार त्या सशाच्या दिशेने फेकली, बरोबर सशाला लागली, सशाचा प्राणांत ओढवला. म्हणजे अहिंसेच्या व्रताचा भंग झाला. तेवढ्यामध्ये समोरून येताना सैनिक दिसला. त्यानं पाहिलं तलवार तर त्या सशाच्या जवळ पडलेली आहे आणि तलवारीला सशाचं रक्त लागलेलं आहे. आता सैनिकांनी ऋषींजवळ येऊन त्यांना विचारलं, आपलं तर अहिंसेचं व्रत आहे ना, मग हे कसं काय, इथे कोणी आलं होतं का? आणि ऋषींच्या एकदम लक्षात आलं, आपला व्रतभंग झालाय. जे इप्सित साध्य करायचं होतं ते इंद्राने साध्य करून घेतलं. व्रतभंग झाल्यामुळे आता पुन्हा तपस्या करावी लागणार होती. सोपी गोष्ट नाहीये व्रत निभावणं. तपश्चर्या, ध्येय सिद्धी प्राप्त करून घेणं सोपी गोष्ट नाही. वाटेत असे अनेक मोह लोभ येत राहणार आहेत आणि तपस्व्याला तर हे मोह टाळता आलेच पाहिजेत. आणि म्हणून सीतामाईंनी ही गोष्ट श्रीरामांना सांगितली की शस्त्राचा सान्निध्य किती कसं परिणाम करतं आणि आपण तर वनवासात कायम कोदंडधारी बनून वावरता, मग हे योग्य आहे का? तुम्ही मातेच्या आज्ञेचं उल्लंघन करत नाही आहात का? सीतेला वाटलं आपली सरशी झाली. श्रीरामांनी त्याच्यावर काय उत्तर दिलंय तेही जाणून घ्यायला हवं ना. आणि खरंच सीतेची सरशी झाली आहे का? श्रीरामांचं चुकलंच का कोदंडधारी म्हणून वनवासात येणं? हे सगळं जाणून घ्यायला आवडेल ना? पण ते जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्रीरामांनी सीतेला काय सांगितलं, काय दाखवलं ते तर उत्सुकतेने आपण ऐकालच पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथेच संपन्न करूया. आवडला असला तर जरूर लाईक करा, शेअर करालच, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. आणि बेल आयकॉन क्लिक केलं की आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.